श्री स्वामी समर्थ. आज आपण सिंगल लेयर गुढीची साडी पाहणार आहोत. एकदम सोपी, अगदी 10 मिनिटात तयार होते. चला तर आपण सुरू करूया सिंगल लेयर गुढीची साडी. त्यासाठी मी 1 ते 1.25 मीटर साडीचा कपडा घेतलेला आहे. खालून 30 इंच मोजायचं आहे. 30 इंचाची उंची घ्यायची, तुम्हाला हवी तेवढी तुम्ही घेऊ शकता. वरती आपली 5 इंचाची टोपी येईल, अशी उंची पूर्ण 35 इंच होईल. तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही उंची घेऊ शकता. आता आपण वर कट करून टाकू. साडीचे जे दोन्ही काठ, कडेचे काठ आहेत त्याला दुमडून आपण टीप मारून घेणार आहोत दोन्ही साईडनी. अशा प्रकारे टीप मारून घ्यायची दुमडून. त्यावर तुम्हाला हवी तर तुम्ही दोन्ही साईडनी लेस पण लावू शकता. लेस लावल्याने अजून छान लुक येईल. टीप मारून झाली. आता अशा प्रकारे छोट्या छोट्या प्लेट पकडून आपण प्लेट घालायच्या आहेत. एकसारख्या आल्या पाहिजे अशाप्रमाणे घालायचे आहे. व्यवस्थित छान अशा एकसारख्या प्लेट आपण घालून घेणार आहोत.
प्लेट घालून झाले आहेत. आता यावर आपण 2-4 टिपा मारणार आहोत. नीट व्यवस्थित पकडून 2-4 टिपा मारून घ्यायचे. त्यानंतर आपली टिप मारून झाली. आता टोपीसाठी आपण कापड घेणार आहोत. गुढीच्या मिऱ्या आहेत त्यापेक्षा 1-1 इंच जास्त घ्यायचे. एका याच्यावर दुमडून टिप मारून घ्यायची आहे एका साईडनी. अशा प्रकारे ठेवायचे. त्यावर मध्ये 2 दोऱ्या ठेवायचे सेंटरला बरोबर. त्यावर टिप मारून घेणार आहोत आपण. दोन्ही साईडनी टिप मारून घ्यायची आहे दोऱ्यांना. त्यावर वरचा कपडा ठेवायचा, सुईची बाजू खाली ठेवायची. अशा प्रकारे तिन्ही साईडनी टिप मारून घ्यायच्या, दोऱ्यामध्ये ठेवायचे. दोऱ्यांना पण आपण खाली छान असे लटकन करून लावणार आहोत. एक्स्ट्राचा कपडा कट करून टाकायचा आहे. नंतर अशा प्रकारे पलटी मारून घ्यायची. अशा प्रकारे आपली गुढी शिवून तयार आहे. हे पहा, यावर इस्त्री मारून घ्यायची. मिऱ्या एकसारख्या दिसतील छान अशा. यामध्ये बांबू घालण्यासाठी आपली टोपी तयार आहे. यामध्ये बांबू अटकवायचा. हे पहा, आपली गुढी 10 मिनिटात शिवून तयार आहे. एकदम सोपी सिंगल लेयर गुढीची साडी.
अशा प्रकारे घरच्या घरी शिवून पहा गुढीसाठी साडी. मी त्याला असे आंब्याचे पानं पण तयार केलेले आहेत. याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे, नक्की जाऊन पहा पानांचा व्हिडिओ. उंची तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. किती छान दिसते आपली गुढी. कळसाचे पानं त्यासोबत.